श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप सारा संघर्ष करावा लागत असेल तर तुम्ही स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्याच्यामध्ये क्षमता असते. तर तुम्ही त्या संघर्षाचं स्वागत नक्कीच करा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. अनेक जण स्वामीशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवादसुद्धा करत असतात. स्वामीवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामीची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण प्रयत्न करीत असतात. काही जण त्यांच्या ग्रंथाचं पारायणसुद्धा करत असतो. मग आपण स्वामीची जी सेवा करत असतो ती nityaseva असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असतो ती सेवा असेल, आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. आपण एवढी सेवा करतो मग आपल्याला इच्छा का पूर्ण करत होत नाही? एवढी सेवा करूनही आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला का मिळत नाही बरं? तर त्यामागं काय कारण आहे? कोणत्याही सेवेचं काही नियम असतात. या नियमाचं पालन केलं तरच त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि स्वामीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही 3 अध्याय वाचत असाल किंवा रोज 7 अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण एक पारायण करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा, nityaseva, श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्राचं सारामृत वाचताना देखील काही नियम आपल्याला पाळायचे असतात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की ते कोणते नियम पाळायचे आहेत, पारायण कशा पद्धतीनं करायचं आहे, त्यामुळं आपण केलेल्या आपल्या सेवेचं फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे, कोणता नियम पाळायला पाहिजे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते सर्व पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण परब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्टी श्री ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण swamiseva ही स्वामी महाराजावर सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. जेव्हा swamiseva करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यापूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमाचे पालन हे करावेच लागतं. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर त्यांनासुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही ते सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा करत नसताल.
तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनातील काहीतरी इच्छा धरून तुम्ही ते करत नसाल, स्वामीची सेवा करायची आहे या कारणानं जर तुम्ही swamiseva करायची म्हणून जर स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. तर पहा, महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामी चरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम पाळणं आपल्याला शक्य नसेल तर मग आपण हे स्वामी चरित्र सारामृताचं पाठन, वाचन, पठन करूनही काही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी असतील, संकट असतील, त्यांच्या पुढं जाऊन जेव्हा आपल्याला संकट सोडवायचे असतात ना, त्यावेळी आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामी चरित्र सारामृत हे वेगवेगळ्या पद्धतीने आपण वाचू शकतो. म्हणजेच काय, तर पुस्तक एकच असणार आहे किंवा ग्रंथही एकच असणार आहे, त्यातल्या ओव्याही एकच असणार आहेत. परंतु जेव्हा आपण एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत असतो किंवा संकल्पयुक्त सेवा करत असतो ना, तर त्यांच्यासाठी असं सांगितलं जातं की त्यांची 7 पारायण करा, फलश्रुतीसाठी करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीनं पारायण करायचे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचं असेल तर आपण या ग्रंथाची 7 पारायण केली तर आपल्याला नक्कीच चांगला फायदा होतो. आपल्या मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागावे, त्यांना परीक्षामध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा आपल्याला 7 पारायण हे संकल्पयुक्त करायचे असतात. 7 पारायण केली तर त्यांचा रिझल्ट खूप चांगला आपल्याला बघायला मिळतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आईवडिलांनी करायचं, कोणीही केलं तरी चालतं. म्हणजेच विद्यार्थी पण करू शकतो आणि विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आईवडिलांनी सुद्धा हे पारायण तुम्ही केलं तरी चालते. परंतु जर हे विद्यार्थी करत असतील, म्हणजेच आपली मुलं जर पारायण करत असतील तर ते अतिशय उत्तम आहे, त्यांनी ते नक्कीच पारायण करू शकतात. त्याचबरोबर विवाह जमवून येण्यासाठी किंवा तो निर्विघ्नपणे पार पाडावा असं वाटत असेल तर एका दिवसाचे एक स्वामीचरित सारामृताचे संपूर्ण पारायण संकल्पयुक्त तुम्ही करू शकता. नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामीचरित सारामृताचं पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला मिळतो. आपल्याला स्थावर मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपल्याला 7 पारायण करायचं असतं. तुमची कोणतीही इच्छा असू दे, संतती प्राप्तीसाठी, विवाह, आर्थिक समस्येसाठी, आरोग्यासाठी तुम्हाला 7 पारायणच करायचं असतात. त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक नक्कीच करावा. कुठलाही पाठ करताना आपल्याला ते संकल्पयुक्त करायचं असतं. कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची असते. तुम्ही श्री स्वामीचरित सारामृताचे पाठ जरी करत असाल तरीसुद्धा आपल्याला ते संकल्पयुक्त केले तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल.
तुम्ही स्वामीचरित सारामृताचे रोज 3-3 अध्याय करत असाल, म्हणजे तुम्ही nityaseva करत असाल तर 3 अध्याय रोज वाचले तर 7 दिवसामध्ये तुमचं एक पारायण हे पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय दिले आहेत. जर तुम्हाला एका दिवशी 7 अध्याय वाचायचे असतील तर 7 अध्याय रोज वाचले तर 3 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं आणि रोज फक्त एकच अध्याय वाचायचा असेल तर 21 दिवसात ते पूर्ण होतं. 21 अध्याय पूर्ण झाल्यानंतर एक पारायण तुमचं पूर्ण होतं. आणि तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर एका दिवसामध्ये तुम्ही 21 अध्यायसुद्धा वाचू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही पारायण करू शकता आणि असं तुम्हाला 7 पारायण पूर्ण करावे लागतील तुमच्या इच्छापूर्तीसाठी. त्याचबरोबर तुम्ही संकल्पयुक्तही सेवा करत असाल तर व्हिडिओमध्ये मी आधी सांगितलं आहे की तुम्हाला जर 7 पारायण करायचे असतील म्हणजे रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर पुढच्या गुरुवारपर्यंत एक पारायण तुमचं पूर्ण होतं. म्हणजे असे आपल्याला 7 पारायण हे पूर्ण करायचे असतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा असतो. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तर देखील तुम्ही संकल्प करू शकता. संकल्पामुळे आपण ज्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली जाते. आणि ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही. तुम्हाला 11 माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचं आहे. आणि जर तुम्ही nityaseva करत असाल तर नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जप करू शकता. तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्ही रोज मंत्र जप करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचं आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा nityaseva जरी करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठी एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. तरच तुम्ही त्या केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये वर्ज्य मानला गेला आहे. एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचं फळ कधीच मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशा पद्धतीनं पूजा केल्याचं देखील फळ मिळत नाही आणि त्याचा कुठलाही फायदा होत नाही. आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा nityaseva करते, ती रोज 3 अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीच्यांनी मांसाहार करू शकता का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार अशा आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहे त्या वारामध्ये प्रत्येक वेळी मांसाहार हा होत असतो. असं असेल तर घरातील स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामीचरित सारामृत वाचन करू नये, कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामीचरित सारामृत कसं वाचायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल.
तर तुम्ही एक दिवस जो असतो ना, आता आपल्याला प्रत्येकाला इच्छा असते की आपलं दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा स्वामींनी आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी. आपण हे स्वामीचरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी ते वाचू शकाल तर तो दिवस आहे गुरुवारचा. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामीचरित्र सारामृताचं पठण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये सतत मांसाहार होत असेल, तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एकच पारायण करा. त्यामुळे सुद्धा तुमचं एक पारायण एका बैठकीत पूर्ण झालं तर तुमच्या मनातील सर्व इच्छासुद्धा पूर्ण होतील. तुम्हाला पारायण तर करायचं आहे, परंतु घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्ही श्री स्वामीचरित सारामृताचं पाठन नक्कीच करू शकता. या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज होईल आणि तुम्ही गुरुवारच्या दिवशी स्वामीचरित सारामृत यांचा एक पाठ तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकाल. तुमचं एक पारायण नक्कीच होईल. म्हणजे तुम्ही रोज 3 अध्याय नाही वाचले तरी चालेल, परंतु एक पारायण हे तुमचं नक्कीच पूर्ण होईल. घरामध्ये रोज नाही पण कधीतरी 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातील स्त्रिया किंवा अशा घरातील कोणत्याही व्यक्तीने स्वामीचरित सारामृताचे नित्यसेवेचे जे पाठ आहेत ते तुम्ही करू शकता. ज्या दिवशी म्हणजे तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ आहेत ते सकाळी वाचन करायचं, मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपण घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण स्वामीचरित सारामृताचं वाचन किंवा देवघर आहे त्यांच्याजवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो. या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. नित्यसेवेमध्ये रोज 3-3 अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल, परंतु तुम्ही ते करायचं नाही, त्यामुळं तुम्हाला ते सेवेचे फळ मिळणार नाही. हा एक जो नियम आहे तो सर्वांनी पाळण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. तुम्हाला त्या केलेलेच पूजेचं फळ नक्कीच मिळतील, तुमच्या मनातील इच्छा लवकर पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळलंच असेल की मांसाहार तुम्ही nityaseva जर करत असाल तर त्या दिवशी पूर्णतः वर्ज करा आणि तुम्हाला एक पारायण तुम्ही गुरुवारी कंटिन्यू हे करू शकता. 3 पारायण तुम्हाला रोज अध्याय वाचणं शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही संपूर्ण स्वामीचरित सारामृताचं पठण हे करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.